महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
करण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलेले आहोत. मी मागच्या वीस वर्षापासून सातत्याने गिरगावमध्ये येतो. सभा कोणाची असो, पण मी आतापर्यंत खंडोबांना मी वीस वर्षापासून येतो. पहिली सभा आपण आपल्या गावामध्ये घेतली होती विमलताई मुंदडा, ज्या आपल्या पालकमंत्री होते त्यांच्या तेव्हापासून सगळ्या पक्षाच्या सभा पाहिल्या, पण ही आजची मला तर वाटायला सगळ्यात मोठी सभा आहे. कारण गिरगावमध्ये गाव मोठं असलं तरी चौकामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक मंडळी जमत नाही. पण आज मागच्या पाच वर्षाचा जो आपला लेखाजोखा आहे ते तुमच्या सगळ्यांसमोर मांडण्यासाठी आम्ही ही जनआशीर्वाद यात्रा काढली. या यात्रेची सुरुवात आम्ही हट्ट्यापासून केली. हट्टा आडगावमध्ये सभा केली पहिल्या सुरुवातीच्या, की ज्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्या जनांचा, तुमच्या सगळ्या लोकांचा, सगळ्या जनता जनार्दनांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलो. आणि पावणे पाच वर्षामध्ये तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून आम्ही काय काय काम केलं त्याचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडण्यासाठी आज आम्ही आलेले आहोत. आणि मी सर्वप्रथम जे आयोजक आहेत आपल्या गिरगावमधील या सगळ्या तरुण मंडळीचा, ज्येष्ठ मंडळीचा मी आभार मानतो की आपण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या सर्कलचं नियोजन केलंय. आपण विलासराव पाटील आम्हाला मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये माझ्यासारख्या जेव्हा सामान्य कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम केलं त्यावेळेस आपल्या गावामध्ये सुद्धा काही विकास कामं करण्याचा आपण प्रयत्न केलाय. दोन अडीचशे गावाचा हिशोब मी इथं देऊ शकत नाही, पण त्या त्या सर्कलमध्ये जाऊन त्या त्या गावातील काय काय काम केलं त्याबद्दल आपण सगळ्यांना माहिती सांगतोय. त्याच पद्धतीनं या गिरगावचा इतिहास हा खूप मोठा इतिहास आहे. भौगोलिकदृष्ट्या आणि सगळ्यात जास्त जमीन असलेलं आपलं गाव, लोकसंख्या जरी मोठी असली तरी आपल्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त होल्डिंग असलेलं गाव म्हणून आपण गिरगावमध्ये ओळखलं जातो. निश्चित त्यामुळं या विभागातील शेती पाच पाच दहा दहा किलोमीटर पर्यंत शेतकऱ्याचे आहेत. प्रमुख व्यवसाय शेती, शेतीशी निगडीत असलेली सगळी बाकीची गो-, गोष्टी, त्यामुळे आपलं शेतीप्रधान असलेला गिरगाव यासाठी सातत्यानं आपल्या गावातून ब-, मागणी येत होती. त्यामध्ये गिरगाव धांदरी रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण मागणी केली होती. जवळपास अडीच कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी सुद्धा तिथं मंजूर केलेला आहे. गिरगाव भोगाव रस्ता सुद्धा, गिरगाव किनोळा रस्ता सुद्धा, गिरगाव ते मालेगाव साठीचा अत्यंत खराब रस्ता आपण सगळेजण तिथं रोज फेसबुकच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून येत होतं की गिरगाव मालेगाव रस्ता हा अत्यंत खराब झालेला आहे, पण जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी आपण या गिरगाव मालेगावसाठी सुद्धा मंजूर केलेला आहे. गिरगाव येथे ज्या पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून दोन बंधारे असतील, गिरगवाडी शिवा शिवारामध्ये जवळपास एक कोटीचा बंधारा असेल, गिरगावला जोडणारा विशाल धाब्यापासून ते मेन रस्ता असेल, त्यासाठी चौसष्ट कोटी रुपयाचा निधी. आज तुम्ही बघत असाल की एखाद्या मेट्रो सिटीला जायला रस्ता नाही, अत्यंत खराब झालेला आपला रस्ता आणि त्या रस्त्याची आपण मागणी केली होती. आपण सुद्धा त्याला बजेटमध्ये टाकून गिरगाव धामदरी रस्ता, गिरगाव ते आपल्या विशाल धाब्यापर्यंत पासष्ट कोटी रुपये एका गावाला टाकून हा जोडणारा मेन रस्ता आपण पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. आज गिर-, गिरगाव धामदरी रस्ता दर्जावाढ असेल, ज्या तरुण मंडळींना आपल्याला व्यायामशाळेची मागणी केली होती त्यासाठीचा निधी असेल, आपल्या इथं खोडकेश्वर महादेव मंदिरासाठी सभागृह असेल दहा लक्ष रुपयाचं, नवीन आबादी अंतर्गत सीसी रोड असेल, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये पंधरा लक्ष रुपयाचा निधी असेल, दर्गा परिसरात सभागृहासाठी शादी खाण्यासाठी जवळपास तीस लक्ष रुपयाचा निधी असेल, खंडोबा मंदिर परिसरात प्युअर ब्लॉकसाठीचा निधी असेल, मातंगवाड्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा सभागृहाचा निधी असेल, नादरे मारुती मंदिरासाठी जवळपास पंधरा लक्ष रुपयाच्या सभागृहाचा निधी असेल, तेली नाभी सभासाठी स्मशानभूमीसाठी जवळपास दहा लक्ष रुपयाचा निधी असेल, आमच्या विश्वनाथ मंदिर सभागृहासाठी दहा लक्ष रुपयाचा निधी असेल. त्यानंतर कराळे स्मशानभूमीसाठी आपण मागणी केली होती आणि तिथं प्युअर ब्लॉकचं काम असेल, संभाजीनगर इथं सीसी रोडसाठी पाच लक्ष रुपयाचा निधी असेल आणि हे सगळे कामं आपण त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करू शकलेले आहेत. एखाद्या मेट्रो सिटीला जाण्याचा रस्ता आहे त्या पद्धतीनं आपण बघितलं असेल, कधीही विशाल धाब्याच्या हॉटेलपासून ते आपल्या गिरगावपर्यंत रस्ता पूर्ण झाला नव्हता. अरुण पाटील नादरे साहेब त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, विलासराव पाटील होते, तिथं आमचे चेअरमन सुनील पाटील असतील, बाकी सगळी मंडळी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होती आणि आपण हा सगळा रस्ता पूर्ण करून मंजूर तिथं मंजूर करून पूर्ण सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे. या गावामधील महिलांसाठी आपण शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याचं काम असू द्या, या गावामध्ये आपण वेगवेगळे शिबिरं घेऊन आयुष्यमान कार्ड असू द्या, राशन कार्ड असू द्या, जवळपास विधवा महिलांसाठी एकोणीस पिठाच्या गिरण्या असू द्या, जवळपास अडीचशे जणांचे डोळ्याचे ऑपरेशन्स असू द्या, काही मंडळीला काय कोणी तहसीलमध्ये ओळखत नसतंय त्यावेळेस आपण तिथं कास्ट सर्टिफिकेटच्या माध्यमातून एकशे ऐंशी तरुण मुलांना शिक्षणासाठी आपण तिथं जातीचं प्रमाणपत्र काढून देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही बघत होतो ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळपास शंभर ते सव्वाशे मंडळीला आपण गिरगावमध्ये मदत करू शकलेले आहेत. आणि या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आमच्या मायमाऊल्या कधी घराच्या बाहेर निघत नव्हत्या, त्या कधी माहेराला पाच पाच वर्ष जात नव्हत्या, मी अभिमानाने सांगतो की माझ्या आई बहिणीला जवळपास दीड हजार महिलांना, पंधराशे महिलांना आपण देवदर्शन सुद्धा त्या माध्यमातून करून आणलेलं आहे. परळी वैजनाथ असू द्या, तुळजापूर असू द्या, पंढरपूर असू द्या, आमचं कपिलधारा असू द्या, माहूर असू द्या, त्यानंतर आपल्या नागपूरची दीक्षाभूमी असू द्या, अशा जवळपास दीड हजार माझ्या मायमाऊल्यांना देवदर्शनाचा योग सुद्धा आपण त्या माध्यमातून लाभू शकलेले आहेत.
ही मी आपल्या गिरगाव मधली कामं सांगितलीत. आपल्या इथं आपण खोडकेश्वर महादेव मंदिराला मागतो मानतो सोमठाणा पाटीवरल्या, तिथं सुद्धा आता आपलं अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं प्युअर ब्लॉकचं काम असन. तिथं आजूबाजूच्या प्रिमायसेसमध्ये जिथं काय तुमच्या आमच्या लग्न होतात लेकीबाळीचे, त्यासाठी सुद्धा तिथं आपण उत्कृष्ट पद्धतीनं काम सुद्धा या मतदारसंघामध्ये सुरू केलेलं आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना पावणे पाच वर्षापूर्वी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून दिलं, तर मग त्याला निवडून दिल्यानंतर त्याला सुद्धा धमक लागती की गावात येऊन पाच वर्षाचा हिशोब तुम्हाला सांगण्यासाठी, आणि तोच हिशोब आम्ही आज सगळेजण घेऊन आलेले आहेत. आज या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्याच्या आशीर्वाद.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon.
And press the.
Bell icon. Never miss an update. Never miss an update.